नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत नवरात्र आणि तिच्या रंगांबद्दल माहिती. रंगांची तारीख आणि क्रम आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. या वर्षीची सुरुवात नवरात्रीची ही 3 ऑक्टोबर म्हणजेच गुरुवारपासून होणार आहे. तर गुरुवारी सर्वात प्रथम पिवळा रंग आहे. पिवळा रंग हा आनंद आणि सकारात्मकता दाखवतो. दुसरा दिवस 4 ऑक्टोबर शुक्रवार या दिवशी हिरवा रंग आहे. हिरवा रंग हा नवीन सुरुवात, निसर्ग आणि वाढीचे प्रतीक आहे. 5 ऑक्टोबर शनिवार हा राखाडी कलर आहे. राखाडी रंग भावनांची समतोलता आणि शांती दाखवतो. 6 ऑक्टोबर रविवार या दिवशी नारंगी रंग परिधान करावा. नारंगी रंग हा आनंद आणि उत्साह तसेच ऊर्जेचे प्रतीक आहे. 7 ऑक्टोबर सोमवार रोजी पांढरा रंग आहे. पांढरा रंग हे शांतता, पवित्रता आणि निरागसतेचे प्रतीक आहे. तसेच 8 ऑक्टोबर मंगळवार रोजी लाल रंग परिधान करावा. लाल रंग हा साहस, जोश आणि प्रेमाचे प्रतीक आहे. 9 ऑक्टोबर बुधवार रोजी निळा. निळा हा रंग समृद्धी, स्थिरता आणि शांतीचे प्रतीक आहे. 10 ऑक्टोबर रोजी गुरुवारी गुलाबी रंग आहे. गुलाबी रंग हा प्रेम, स्नेह आणि सौंदर्याचे प्रतीक आहे. तसेच 11 ऑक्टोबरला नववा रंग म्हणजेच जांभळा. जांभळा रंग हा वैभव, प्रतिष्ठा आणि अभिजाततेचे प्रतीक आहे. हे रंग घालून नवरात्र साजरी करणे अतिशय